नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे big boss marathi season सहा लवकरच आपल्या भेटीस येणार आहे. म्हणजे जवळपास चार ते पाच दिवसात आपल्या भेटीस हे पुढचं सीझन येणार आहे. जवळपास एक वर्ष याची प्रतीक्षा आपण पाहिली होती की लवकरात लवकर बिग बॉस सीझन सहा कधी येतो, कारण मागचं सीझन हे भरपूर गाजलं होतं. काय काय नवीन असणार आहेत, भरपूर काही मुद्दे आहेत, स्पर्धक कोण कोण येऊ शकतात त्यावर सुद्धा चर्चा करायची आहे, भरपूर काही गोष्टी आहेत. तसंच मागचं सीझन हे कमी दिवसाचं झालं होतं, त्यामागची कारणं सुद्धा परत आपण एकदा बघणार आहोत. आणि यावेळेस big boss marathi season सहा हे किती दिवसाचं असणार यावर सुद्धा चर्चा करू. त्यामुळे अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. चला पुढे बोलूया. तर marathi big boss season सहा हे अगदी चार ते पाच दिवसात आपल्या भेटीस येणार आहे आणि मागचं सीझन एवढं गाजल्यामुळे आता हे येणाऱ्या सीझनची भरपूर प्रतीक्षा होती, भरपूर चर्चा होती. जर तुम्ही पाहिलं असेल, यूट्यूब बघा, इंस्टाग्राम बघा किंवा विविध प्लॅटफॉर्म बघा, big boss marathi season सहाची भरपूर चर्चा चालू आहे. आता त्यामागे विविध बातम्या आपण बघतोय, विविध मुद्दे आहेत की कोण कोण स्पर्धक असू शकतात, त्यावर विविध व्हिडिओ तुम्ही बघतात. त्यामागे अजून एक होतं की होस्ट कोण असणार, त्यावर शिक्कामोर्तब तर झालेलाच आहे की भाऊचा धक्का आपल्याला परत दिसणार, रितेश भाऊच आपल्याला होस्ट करताना दिसणार, यावर तर शिक्कामोर्तब झालाय. आता अगदी चार ते पाच दिवसात सगळा संपूर्ण चेहरा एक प्रकारे स्पष्टच होणार आहे. आता जो मुद्दा आहे सर्वात महत्त्वाचा की किती दिवसाचं बिग बॉस सीझन असणार. मागचं सीझन हे जवळपास शंभर दिवसाचं होणार होतं, परंतु ते सत्तर दिवसाचं करण्यात आलं होतं. त्यामागचं कारण होतं जे की अत्यंत नाराजीचं कारण म्हणू शकतो, त्यामागचं कारण होतं हिंदी बिग बॉस. कारण हिंदी बिग बॉस हे अत्यंत फ्लॉप जात होतं आणि marathi big boss हे मागचं सीझन हे भरपूर गाजलं होतं. म्हणजे टी आर पी मध्ये सुद्धा भाऊचा धक्का सुद्धा भरपूर गाजत होता. परंतु जिथे शंभर दिवसाचा हा शो चालणार होता, अचानकच सत्तर दिवसाचा करण्यात आला. त्यामागचं कारण म्हणजेच हिंदी हिंदी बिग बॉस हे फ्लॉप ठरत होतं, त्यामुळे याला लवकर आवरण्यात आलं अशी चर्चा रंगली होती. भरपूर काही गोष्टी होत्या, परंतु यामागे भरपूर नाराजी सुद्धा आपल्याला दिसली होती. चला, सत्तर दिवसाचं झालं, त्यामध्ये विविध गोष्टी घडल्या, टी आर पी बूस्ट झाली, हिट ठरलं आणि suraj chavhan विजेता सांगत झाला. तर suraj chavhan हा मागच्या सीझनचा विजेता झाला. अत्यंत मोठमोठे कलाकार आपल्याला मागच्या सीझनमध्ये दिसले, जसे की वर्षाताई दिसले आपल्याला, हिंदी मराठी दोन्ही इंडस्ट्रीमध्ये त्यांनी चित्रपट केलेले आहेत. त्यानंतर प्याडे दादा आपल्याला दिसला, इंडियन आयडल सीझन वनचा अभिजित दादा आपल्याला दिसला. तर विविध कलाकार होते, टीव्हीचे स्टार होते, रील स्टार होते, असं एक समीकरण होतं. परंतु आता जी चर्चा आहे की पुढचं सीझन यामध्ये कोण कोण असणार, तर यात सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की किती दिवसाचा असणार, तर यात ritesh Deshmukh यांचं एक वाक्य समोर आलेलं आहे की हे सीझन शंभर दिवसाचं असणार आहे.
म्हणजेच आपल्याला संपूर्ण शंभर दिवस हे सीझन बघण्यास मिळणार आहे. भरपूर काही त्यांचे खेळ असतात, भरपूर काही टास्क असतात, कारण भरपूर स्पर्धक असतात, जवळपास सोळा सतराच्या वरती हे स्पर्धक असतात. त्यामागून एक वाईल्ड कार्ड येतात, काही जातात, भरपूर काही चर्चा रंगते, गोष्टी घडतात आणि त्यामुळे शंभर दिवसाचं सीझन हे शंभर टक्के पाहिजेच. आणि यावेळेस कोणतंही मध्ये राहणार नाही. त्याचं कारण म्हणजे हिंदी बिग बॉस सीझन एकोणावीस हे समाप्त झालेलं आहे आणि यावेळेस बरोबर यांनी डोकं लावलं. एक प्रकारे आपण म्हणू शकतो की हिंदीचं संपू दिलं, त्यानंतर मराठीचं सुरू केलं. त्यावर सुद्धा भरपूर चर्चा रंगली होती, परंतु चला ती मागची गोष्ट आहे. आता हिंदी संपलेलं आहे, आता फक्त marathi big boss season सहा हेच दिसणार आहे आणि त्यामुळे नक्कीच शंभर दिवसाचं शंभर टक्के हे राहणार. आता इथपर्यंत व्हिडिओ आलेलाच आहे, तर एका मुद्द्यावर तर शंभर टक्के बोललंच पाहिजे, तो म्हणजे कोण कोण स्पर्धक असणार. त्याचं कारण म्हणजे अजून कोणत्याच स्पर्धकावर शिक्कामोर्तब झालेला नाहीये. म्हणजे जी मागे चर्चा रंगली होती त्यापैकी एक सांगतो, जसं की गौतमी पाटील. गौतमी पाटील येणार यावर भरपूर व्हिडिओ केले, आपण पण केले, परंतु गौतमी पाटील आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसणार नाहीये. नक्कीच भरपूर चर्चा रंगली होती की Gautami Patil Bigg Boss season सहा मध्ये दिसणार. त्यामागचं कारण होतं की मागच्या सीझनमध्ये सुद्धा गौतमीला विचारण्यात आलेलं होतं, म्हणजे मागच्या सीझनपासून तिला विचारण्यात सुरुवात झालेली होती, परंतु काही वेगळं कारण असेल की ती सहभागी झाली नाही आणि त्यामुळेच ही चर्चा रंगली होती की आगामी सीझन अर्थातच बिग बॉस मराठी सीझन सहा मध्ये आपल्याला गौतमी पाटील दिसू शकते. परंतु आता जी बातमी समोर येते किंवा तिनं जे वाक्य म्हटलं आहे की ती ह्या सीझनमध्ये आपल्याला दिसणार नाहीये. नक्कीच ती हा शो बघते, परंतु ती बिग बॉसच्या पुढच्या सीझनमध्ये अर्थातच बिग बॉस सीझन सहा मध्ये आपल्याला दिसणार नाहीये. जी नावाची चर्चा चालू होती ती तिथेच थांबणं गरजेचं आहे. तर गौतमी पाटील आपल्याला दिसणार नाहीये. तर भरपूर चर्चा तिच्या नावाची रंगली होती. आता कोण कोण असू शकतं एक शक्यता वर्तवली जाते, त्यावर नक्कीच बोलूया. सेम समीकरण आपल्याला दिसणार आहे. काही मोठे स्टार चित्रपटातील, काही मालिकेतील स्टार, काही रील स्टार या प्रकारचं समीकरण आपल्याला दिसणार आहे. तर जी नावं समोर येते डायरेक्ट रील स्टारवर बोलूया. तर रील स्टारमध्ये डॅनी पंडित अत्यंत रील त्याचे गाजतात सध्या, मिलियन्समध्ये व्ह्यू जात आहे, मिलियन्समध्ये सबस्क्रायबर तर आहेच, परंतु जसं की झटपट पटापट हे गाणं अत्यंत व्हायरल झालं, भाऊंचं रील होतं, त्याला गाणं बनवलं भाऊनं, अत्यंत कडक असं हे गाणं आहे आणि भरपूर हिट होत आहे. तर डॅनी पंडितचं नाव सध्या भरपूर गाजतंय की आगामी सीझनमध्ये आपल्याला तो दिसू शकतो. नक्कीच तो आला तर टी आर पी शंभर टक्के बूस्ट होणार, कारण फॉलोअर्स खूप चांगले आहे आणि रील स्टार घेण्याची पद्धत ही काही नवीन नाही, मागच्या सीझनमध्ये सुद्धा होती. तर डॅनीचं नाव सुद्धा भरपूर सध्या गाजताना आपल्याला दिसतंय. तर यानंतरचं जर बघायचं झालं तर जे सर्वात जास्त नाव जे गाजतंय तर ते म्हणजे गौरव मोरे.
गौरव मोरेचं सुद्धा महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमधून घराघरात पोहोचलेला गौरव मोरे, त्याचं नाव सुद्धा समोर येताना दिसतंय की गौरव मोरे आपल्याला आगामी सीझनमध्ये दिसू शकतो. सध्या कोणत्याच शोमध्ये तो आपल्याला दिसत नाही, जसं की चला हवा येऊ द्या टू मध्ये होता, तो सध्या नाहीये. त्याच्यानंतर आपण महाराष्ट्राची हास्य जत्रा तर भरपूर दिवस झाले त्याला सोडून, त्यामुळे जी चर्चा रंगते की गौरव मोरे अत्यंत चांगला कलाकार आहे. विविध चित्रपटात आपण बघतोय, जसं की अल्ल्याड पल्ल्याड हा चित्रपट त्याचा अत्यंत गाजला, बॉईज फोरमध्ये सुद्धा होता, भरपूर आता चित्रपट येत आहेत त्याचे, तर त्याचं नाव सुद्धा समोर येताना दिसतंय की तो सुद्धा आपल्याला दिसू शकतो आगामी बिग बॉसच्या सीझनमध्ये. तर ही काही नावं समोर येताना दिसते, परंतु आजचा जो मुद्दा होता अत्यंत महत्त्वाचा की big boss marathi season सहा किती दिवसाचं असणार, तर सध्या जी माहिती मिळते तर big boss marathi season सहा हे शंभर दिवसाचं असणार आहे. आता नक्कीच याबद्दल तुम्हाला काय काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तसेच अजून कोण कोण स्पर्धक येऊ शकता हे नक्की कमेंट करून एकदा कळवा. बाकी नेहमीसारखंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा, कारण विविध व्हिडिओ या संदर्भात येणार आहे. धन्यवाद.